सोलर स्टॉक्समध्ये गुंतवणूक करण्यासाठी सध्या सुवर्ण संधी आहे. विशेष म्हणजे या सेक्टरमधले काही चांगले स्टॉक जे आहेत ते 100 रुपयांच्या आसपास ट्रेड करतायत. त्यामुळं बऱ्यापैकी चांगल्या किमतीमध्ये सध्या ते मिळू शकतात. दुसरीकडे केंद्र सरकारची सोलर एनर्जी बद्दलची धोरणं जी आहेत ती सुद्धा चांगली आहेत. त्यामुळं या व्हिडिओमध्ये चांगले ग्रोथ पोटेन्शियल असणारे सोलर इंडस्ट्रीमधले 5 स्टॉक आपण पाहणार आहोत. आपला पहिला स्टॉक आहे NHPC म्हणजेच national hydro electric power corporation. सध्या हा स्टॉक 95 रुपयांच्या आसपास आहे. ही एक पब्लिक सेक्टर कंपनी आहे आणि ती मिनिरत्न कॅटेगरीमध्ये येते. तर मिनिरत्न म्हणजे काय, तर अशा सरकारी कंपन्या ज्यांना सरकारनं आर्थिक आणि ऑपरेशनल स्वायत्तता दिलेली आहे. हायड्रो इलेक्ट्रिक पॉवर जनरेशन मध्ये भारत सरकारची ही फ्लॅगशिप कंपनी आहे. भारताच्या एकूण इन्स्टॉल हायड्रो पॉवर मध्ये या कंपनीचा 15% हिस्सा आहे. याशिवाय सोलर प्रोजेक्टच्या कन्स्ट्रक्शन मध्ये सुद्धा ही कंपनी कार्यरत आहे. कंपनीकडे एकूण 2000 मेगावॉट सोलर पॉवरचे प्रोजेक्ट आहेत. 7 फेब्रुवारीला कंपनीने 380 मेगावॉटचे नवीन सोलर पॉवर प्रोजेक्टचे कमिशनिंग केलेलं आहे. तर 2023 मध्ये ऑलरेडी 320 मेगावॉटचे प्रोजेक्ट कंपनीने कमिशनिंग केलेले आहे. सध्या या कंपनीकडे 10,499 मेगावॉट कॅपॅसिटीचे प्रोजेक्ट अंडर कन्स्ट्रक्शन आहेत. त्यापैकी 1135 मेगावॉट जे आहेत ते सोलर पॉवर प्रोजेक्ट आहेत. थोडक्यात काय, तर ही कंपनी सोलर एनर्जीकडे आपला फोकस शिफ्ट करताना दिसते. फंडामेंटली ही कंपनी कशी आहे ते आता बघूया. 95,000 कोटी रुपयांच्या आसपास कंपनीचं मार्केट कॅपिटल आहे. कंपनीचा पी रेशो जो आहे तो साधारणपणे 25च्या आसपास आहे, जो या इंडस्ट्रीच्या ॲव्हरेज पीच्या जवळपास सारखाच आहे. कंपनीचा डेट टू इक्विटी रेशो 0.77 इतका आहे. कंपनीची सेल्स ग्रोथ जर पाहिली तर मागील 5 वर्षामध्ये 6% CAGR ने झाली आहे, तर प्रॉफिट ग्रोथ जी आहे ती 9% CAGR ने झालेली आहे. स्टॉकने याच काळामध्ये 32% CAGR ने रिटर्न दिलेले आहेत. आपण जर चार्ट पाहिला तर हा स्टॉक ऑल टाइम हायच्या जवळ ट्रेड करतोय. मागील एका वर्षामध्ये स्टॉकने 140% जास्त रिटर्न दिलेले आहेत. 80 रुपयांच्या लेवलवर या स्टॉकला एक चांगला सपोर्ट आहे. आपला पुढचा स्टॉक आहे SJVN म्हणजे सतलज जलविद्युत निगम लिमिटेड. हा स्टॉक सध्या 120 रुपयांच्या आसपास ट्रेड करतोय. ही सुद्धा एक PSU company आहे. ही कंपनी हायड्रो पॉवर प्रोजेक्टसाठी कन्सल्टन्सी पुरवते. फेब्रुवारी 2023 नुसार कंपनीचे 12 पॉवर प्रोजेक्ट अंडर कन्स्ट्रक्शन आहेत. त्यातले 6 प्रोजेक्ट जे आहेत ते सोलर एनर्जीवर आहेत. 2022 मध्ये कंपनीला अनेक सोलर पॉवर प्रोजेक्ट मिळाले आहेत. यामध्ये महावितरणचा 230 मेगावॉटचा project, solar energy corporation of इंडियाचा 30 मेगावॉटचा प्रोजेक्ट आणि मध्य प्रदेशातील ओंकारेश्वर जलाशयाचा 90 मेगावॉटचा फ्लोटिंग पॉवर प्रोजेक्ट यांचा समावेश आहे. याशिवाय याच कंपनीची सबसिडरी असलेल्या SJVN green energy या कंपनीने 1000 मेगावॉटचा सोलर पॉवर प्रोजेक्ट मिळवलेला आहे. कंपनीचे मार्केट कॅपिटल जर आपण पाहिलं तर 47,000 कोटी रुपयांच्या आसपास आहे. पी रेशो 53 रुपयांच्या आसपास आहे, जो इंडस्ट्री पी पेक्षा जास्त आहे. कंपनीचा डेट टू इक्विटी रेशो 1.19 आहे, हा सुद्धा जास्त आहे. कंपनीचे सेल्स जर पाहिले तर मागील 5 वर्षामध्ये 6% CAGR ने वाढले आणि प्रॉफिट ग्रोथ जी आहे ती 3% CAGR ने झालेली आहे. याच 5 वर्षामध्ये स्टॉकची किंमत जी आहे ती 38% CAGR वाढली आहे. चार्ट जर पाहिला तर नुकताच हा स्टॉक 170 रुपयांचा ऑल टाइम हाय गाठून आलाय. मागील एका वर्षामध्ये स्टॉकने 280 टक्क्यांपेक्षा जास्त रिटर्न दिलेले आहे. 105 रुपयांवर प्राइसला सपोर्ट आहे आणि 125 ते 28च्या दरम्यान प्राइसला रेझिस्टन्स आहे. ही लेवल जर तोडली तरच स्टॉकमध्ये बाईंगचा विचार करा. आपला तिसरा स्टॉक आहे एक्साइड इंडस्ट्रीज लिमिटेड. या स्टॉकची प्राइस 330 रुपयांच्या आसपास आहे. बॅटरी मॅन्युफॅक्चरिंग मध्ये ही कंपनी भारतातली मार्केट लीडर आहे. Two wheeler, four wheeler, three wheeler तसेच ई रिक्षासाठी ही कंपनी बॅटरी मॅन्युफॅक्चरिंग करते. सोलर सेक्टर मधला ग्रोथ पाहता या कंपनीने आता सोलर प्रॉडक्ट सुद्धा लॉन्च केलेले आहेत, ज्यामध्ये tubular solar battery, solar inverter, solar PV modules यांचा समावेश आहे. कंपनीचे मार्केट कॅपिटल पाहिलं तर 28,000 कोटी रुपयांच्या आसपास आहे. स्टॉकचा पीई 32च्या आसपास आहे, म्हणजे या सेक्टरच्या पीईच्या आसपासच आहे. डेट टू इक्विटी रेशो 0.06 इतका आहे, म्हणजे कंपनी जवळपास डेट फ्री आहे. कंपनीच्या सेल्स आणि प्रॉफिटमध्ये फार जास्त ग्रोथ सध्या तरी दिसत नाहीये. मागील 5 वर्षामध्ये सेल्सची ग्रोथ 3% CAGR ने तर प्रॉफिट ग्रोथ जी आहे ती 2% CAGR ने झालेली आहे. स्टॉक प्राइस या काळामध्ये 9% CAGR ने वाढली. मागील 5 वर्षातील ROE 19% म्हणजे चांगला आहे. स्टॉकचा चार्ट जर पाहिला तर सध्या तो ऑल टाइम हायच्या जवळ आहे. 300 रुपयांवर या स्टॉकने लॉंग टर्म ब्रेकआउट दिलेला आहे, जो टेस्ट सुद्धा झालेला आहे. त्यामुळे फ्रेश बाईंगसाठी या स्टॉकमध्ये सध्या चांगली संधी आहे. आपला चौथा स्टॉक आहे अनेक रिटेल इन्व्हेस्टर्सचा आवडता, तो म्हणजे टाटा पॉवर कंपनी. सध्या हा स्टॉक 380 रुपयांच्या आसपास ट्रेड करतोय. टाटा ग्रुपची ही company electricity generation, transmission and डिस्ट्रीब्युशनच्या बिझनेसमध्ये गेली अनेक वर्षे कार्यरत आहे. आर्थिक वर्ष 2024च्या पहिल्या हाफनुसार कंपनीकडे 14,381 मेगावॉट एनर्जी कपॅसिटी आहे. त्यातील 3191 मेगावॉट ही सोलर कपॅसिटी आहे. याशिवाय कंपनीकडे 18,700 कोटी रुपयांचे सोलर EPC order book आहे. कंपनीच्या एकूण इन्स्टॉल्ड कपॅसिटीपैकी 22% सोलर एनर्जी आहे. कंपनीला 2030 पर्यंत आपल्या एकूण एनर्जी पोर्टफोलिओपैकी 70% एनर्जी ही ग्रीन एनर्जीच्या स्वरूपामध्ये तयार करायची आहे. कंपनीचे फंडामेंटल सुद्धा चांगले आहेत. मार्केट कॅपिटलायझेशन साधारणपणे 1,20,000 कोटी रुपयांच्या आसपास आहे. पीई रेशो जो आहे तो 35च्या आसपास, म्हणजे इंडस्ट्री पीई पेक्षा जास्त आहे. डेट टू इक्विटी रेशो 1.74 म्हणजे थोडा जास्तच आहे. मागील 5 वर्षामध्ये कंपनीची सेल्स ग्रोथ 15% तर प्रॉफिट ग्रोथ 45% CAGR ने झालेली आहे. याच काळामध्ये स्टॉकचे रिटर्न्स 40% CAGR पेक्षा जास्त राहिले. आपण जर स्टॉकचा चार्ट पाहिला तर या स्टॉकने मागील एक वर्षामध्ये जवळपास 90% रिटर्न दिलेले आहेत. प्राइसने नुकताच 412 रुपयांचा ऑल टाइम हाय गाठला होता. 360च्या लेवलवर प्राइसला चांगला सपोर्ट दिसतोय, मात्र 390ची लेवल क्रॉस केल्याशिवाय या स्टॉकमध्ये फ्रेश बाईंग करू नका असं आम्ही सजेस्ट करू. आपल्या लिस्टमधला शेवटचा जो स्टॉक आहे त्यामध्ये रिलायन्स इंडस्ट्रीजने स्टेक घेतलेले आहे. या कंपनीचं नाव आहे SW, अर्थातच Sterling and Wilson renewable energy limited. हा स्टॉक सध्या 590 रुपयांच्या आसपास ट्रेड करतोय. End to end solar engineering, procurement आणि कन्स्ट्रक्शन अर्थातच EPC solutions मध्ये ही एक आघाडीची कंपनी आहे. तसेच कंपनी सोलर पॉवर प्रोजेक्टच्या ऑपरेशन्स आणि मेंटेनन्सचं सुद्धा काम करते. रिलायन्स ग्रुपच्या रिलायन्स न्यू एनर्जी लिमिटेड या कंपनीची ही सबसिडियरी कंपनी आहे. 20 पेक्षा जास्त देशांमध्ये या कंपनीचे प्रोजेक्ट्स आहेत. कंपनीचा 81% रेव्हेन्यू जो आहे तो डोमेस्टिक EPC, 10% revenue international EPC, तर 9% रेव्हेन्यू हा ऑपरेशन अँड मेंटेनन्स मधून येतो. EPCच्या बाबतीमध्ये ही कंपनी ऑस्ट्रेलियामध्ये एक नंबरला आहे. ऑस्ट्रेलियामधून कंपनीचा 40% रेव्हेन्यू येतो. 22% रेव्हेन्यू जो आहे तो USA मधनं, तर 38% रेव्हेन्यू जो आहे तो इतर देशांमधनं येतो. या आर्थिक वर्षातल्या तिसऱ्या तिमाहीनुसार कंपनीकडे 8,750 कोटी रुपयांचं ऑर्डर बुक आहे. त्यापैकी 2,421 कोटी रुपयांच्या 5 नवीन सोलर प्रोजेक्टच्या ऑर्डर या रिसेंट क्वार्टर मधल्या आहेत. कंपनीचं मार्केट कॅपिटल 13,700 कोटी रुपयांच्या आसपास आहे. कंपनीची बुक व्हॅल्यू निगेटिव्ह आहे. याचा अर्थ कंपनीच्या ॲसेटपेक्षा लायबिलिटीज ज्या आहेत त्या जास्त आहेत. कंपनीची सेल्स ग्रोथ निगेटिव्ह मध्ये आहे. या कंपनीच्या कमकुवत बाजू आहेत. मात्र मार्च 2022 मध्ये रिलायन्स न्यू एनर्जी लिमिटेडने या कंपनीमध्ये 40% स्टेक घेतले होते, जे आता डिसेंबर 2023 मध्ये 32.56% इतके आहेत. बाकी चार्टवर मात्र हा स्टॉक अतिशय चांगला दिसतोय. 2019 मध्ये 625 रुपयांना या कंपनीची लिस्टिंग झाली होती. त्यानंतर पहिल्यांदाच हा स्टॉक पुन्हा एकदा आपल्या लिस्टिंग प्राइसच्या जवळ आलेला आहे. त्यामुळे इथं ब्रेकआउटची सुद्धा चांगली संधी आहे. तर हे होते सोलर इंडस्ट्रीमधले 5 महत्वाचे स्टॉक. तुम्ही या इंडस्ट्रीमधल्या कोणत्या स्टॉकवर बुलिश आहात हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. सोलर एनर्जी लवकरच आपल्या देशाच्या ऊर्जेची भूक भागवण्यामध्ये मोठा वाटा उचलणार आहे. हवामान बदलाच्या संकटामुळे सौर ऊर्जेसारख्या रिन्युएबल एनर्जी रिसोर्सेसची मागणी सातत्यानं वाढत राहणार आहे. त्यामुळे लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंटच्या दृष्टीनं या स्टॉकचा विचार तुम्ही नक्की करा. बाकी हा कुठलाही गुंतवणुकीचा सल्ला नाहीये. कुठल्याही स्टॉकमध्ये गुंतवणूक करण्याच्या आधी त्या कंपनीचा तुम्ही स्वतः अभ्यास करा, त्याचा सविस्तर अनालिसिस करा, तुमच्या गुंतवणूक सल्लागाराशी बोला आणि मगच काय तो निर्णय घ्या. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. सध्यासाठी आपण इथे थांबूयात. पाहत राहा Paisa Pani.